अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरूचे नाम स्मरा हो, दत्तगुरूचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर, तुका म्हणे विशंभर तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. भक्त हो, 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि 2च दिवस राहिलेले आहेत. तर गुरुपौर्णिमेला आपण काय करावे आणि काय करू नये हे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्किप न करता पहा. प्रत्येक एक एक गोष्ट तुम्हाला नव्याने समजली जाणार आहे. काही नकळत चुका होतात आणि काही गोष्टी करण्याच्या राहून जातात ज्या साध्या सोप्या असतात. तर प्रत्येकांवरती दत्तगुरूंची आणि श्री सद्गुरू स्वामी महाराजांची अखंड कृपादृष्टी व्हावी म्हणून इथे मी तुम्हाला सगळ्या काही गोष्टी स्वामींच्या संदेशानुसार सांगणार आहे. तर भक्त हो, तुम्हा सर्वांना माहीत आहे श्री दत्तात्रेयांनाच दत्तगुरू असे म्हणतात आणि दत्त महाराज हे विश्वाचे गुरु मानलेले आहेत. गुरुपौर्णिमेला दत्त महाराजांची आणि दत्त महाराजांच्या संप्रदायातील जे संत मंडळी आहेत यांची मोठ्या प्रमाणावर भारतभर आपल्या पूजन केले जाते. स्वतः दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वांनी श्री गुरुदत्त महाराजांसह श्री अक्कलकोट स्वामी महाराज जे आहेत आपले, त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करावे या दिवशी आपण केंद्रामध्ये मंदिरामध्ये जाऊन कोणकोणत्या सेवा करू शकतो किंवा जे काही सत्कर्म आहे चांगलं ते काय करू शकतो ते आधी पाहू आणि त्यानंतर काय करायचं नाही ते पाहू. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे प्रवेशद्वार आहे उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपण सकाळी जे काही पारुसे काम असतात, झाडलोट हे सगळं करत असतो. उंबरा छान असा पुसून घ्यायचा, गोमूत्र आणि हळदीच्या मिश्रणाचं लेपन करायचं आहे. इथे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही, पण जसं जसं सांगते तसं तसं समजून घ्या आणि तसं तसं करा. उंबरठा लेपन करा, उंबऱ्याची छान पूजा करा. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचं आपल्या घरात आगमन व्हायलासुद्धा गुरूंना खूप प्रसन्न वाटेल. ज्यांच्याकडे मोठमोठे घंगाळ किंवा काचेचे बाऊल असतील त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाका, त्यामध्ये थोडंसं अत्तर टाका आणि असे 2 बाऊल किंवा एखादा बाऊल किंवा छोटं गंगाळं जरी तुम्ही प्रवेशद्वाराच्या बाहेरून ठेवलं तरी खूप चांगलं म्हणजेच काय होईल, जेव्हा आपले गुरु महाराज आपल्या आतमध्ये प्रवेश करतात तेव्हा ते पाय धुण्यासाठी त्यांना आपण पाणी ठेवलेलं आहे, त्यांचं आपण स्वागत करत आहोत. म्हणजेच गुरु महाराज अगदी आनंदाने आपल्या घरात प्रवेश करतील. त्यानंतर तुमच्या घरभर तुम्ही गोमूत्र शिंपडून घ्या. सकाळी लवकर तुम्ही फरशी पुसून घ्या. त्याचबरोबर आंघोळ करून या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करा. पुरुषांनी काळी पॅन्ट किंवा काळं वस्त्र सोडून इतर जे रंगाचे कपडे असतील ते घाला, पण महिलांनी पिवळा ड्रेस किंवा पिवळी साडीच घाला. विशेष महिलांनी 2-2 किंवा 3-3 काचेच्या हिरव्या बांगड्या घाला. त्याचबरोबर घरातील सगळ्या देवांची या दिवशी पंचामृत तयार करून देवपूजा करायची आहे. सगळ्या देवांना या दिवशी छान अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यामुळे पहाटे तुम्हाला लवकर उठायचं आहे. ज्यांना शक्य आहे ब्रह्ममुहूर्तावर उठून एक 5 वाजता जरी उठून तुम्ही 5ला 5:30ला जरी देवपूजा करून घेतली ना तरीसुद्धा खरंच तुम्हाला या दिवशी जे जे कराल तर एक वर्षभर जे काही तुम्ही सेवा करणार नसाल, करणार असाल त्या वर्षभर सेवेचं फळ तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या सेवेमधून मिळून जाईल. आता गुरुपौर्णिमेचा तुम्हाला उपवास करायचा आहे. तर उपवास कसा धरायचा, सकाळी तुम्ही फराळाचे पदार्थ खा, खिचडी, वेपर्स, केळी, फलहार किंवा दूध प्या. त्याबरोबर चहा, कॉफी जे काही घ्यायचं असेल ते घेऊ शकता. त्यानंतर रात्री तुम्हाला एक वेळेसच कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे. हा नियम तुम्ही नक्की पाळा. गुरुपौर्णिमेला कांदा लसूण अजिबात खाऊ नका. त्याचनंतर तुम्हाला या दिवशी दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. आता बघा, ज्यांच्या आसपास दत्त महाराजांचं मंदिर नसेल त्यांनी स्वामींच्या केंद्रात जायचं. पुढे मी ती सेवा सांगेल, पण दत्त महाराजांच्या मंदिरातील ही सेवा एक वेगळी पद्धत आहे. तर या दिवशी सकाळी सकाळी घरची देवपूजा वगैरे झाली की दत्त मंदिरामध्ये जायचं आहे. दत्तगुरूंच्या आवडीचे पिवळे फूल घेऊन जायचं आहे. बघा, झेंडूचंच पिवळं किंवा केशरी फूल न्या किंवा जर दुसरी पिवळे फुले असतील तर ती घेऊन जा. त्याचबरोबर 5 पिवळे पेढे घ्यायचे आहेत, 4 पिवळी केळी घ्यायची आहे आणि नारळ एक घ्यायचा आहे, पिवळी मुगडाळ घ्यायची आहे. दत्त महाराजांच्या चरणी तुम्हाला जाऊन मनोभावे तिथे नमस्कार करायचा आहे. पिवळी मुगडाळ का घ्यायची, तर संसारामध्ये पतीपत्नींचा वाद होतो, कर्जबाजारीपणा येतो, अचानक आजारपण येतं. हे सगळे जे तुमचे किरकोळ दुखणे असतील किंवा ज्या किरकोळ समस्या आहेत ना, ह्या तुमच्या कधीच घरापर्यंत येत नाहीत. त्यामुळे तुम्हाला अगदी पाव किलो, अगदी वाटीभर जरी घरातली मुगडाळ नेली, पण शक्यतो घरातून घेऊन नका जाऊ, आपण ती वापरलेली असते. तर दुकानातूनच तुम्ही एक नवीन पाव किलो घेऊन या. ती मूगडाळ घेऊन जायची आहे. आता तिथे गेल्यानंतर हे सगळं महाराजांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि गुरुपद घेताना सुद्धा आपल्याला नारळ लागतो, तर मग गुरुपद कसं घ्यायचं हे मी तुम्हाला पुढे सेपरेट व्हिडिओ बनवेल, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. तर या पद्धतीने तुम्हाला साहित्य घेऊन जायचं आहे. मनोभावे तिथे महाराजांना नमस्कार करायचा आहे, दंडवत घालायचा आहे आणि महाराजांच्या समोर हे सगळं साहित्य ठेवायचं आहे. बहुतेक दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये महाराजांच्या मूर्तीला स्पर्श करून दिला जात नाही, कारण दत्त महाराजांना खूप सोहळं पाळलं जातं. तर बघा, तुमच्याकडे जर स्पर्श करून देत असतील तर चांगली गोष्ट आहे, पण आमच्या इथे तरी जागृत दत्त मंदिर आहे, त्यामुळे आम्हाला अशी परवानगी नाही आहे. आणि हे जागृत दत्त मंदिरामध्ये खूप नियम पाळले जातात, म्हणूनच ते जागृत आहे देवस्थान. इथे जाऊन जी इच्छा बोलतो ती 100% पूर्ण होते. हा माझा अनुभव आहे. आता त्यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला दत्त मंदिरामध्ये महाराजांच्या समोर उभा राहून 11 वेळा म्हणायचा आहे आणि नंतर तुम्ही घरी या मंत्राची एक माळ जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. महाराजांना पुन्हा एकदा नमस्कार करायचा आहे, कारण भक्त हो, आपण दत्त सांप्रदायिक आहोत, म्हणजे स्वामींची सेवा करत असोल तरीसुद्धा आपण दत्त सांप्रदायिक आहोत. तर दत्तगुरू हे आपले गुरु आहेत, त्यामुळे प्रथम आधी त्यांची सेवा झाली पाहिजे, त्यांना वंदन आणि त्यांचा जो काही मानपान आहे तो आपल्याला करायचा आहे. तर देवाला काहीच नको असतं, पण बघा आपण त्यांचे भक्त आहोत ना, तर जे जे करता येईल ते करायचं असतं. त्यानंतर तुम्ही ज्या केंद्रामध्ये जातात नेहमी त्या केंद्रात मठात तुम्हाला स्वामींच्या जायचं आहे. आता स्वामी महाराजांना केंद्रात जाताना तुम्हाला केशरी झेंडूची किंवा भगवी म्हणजे जी भगवी फुले असतात ती घेऊन जायची आहेत. बेसनाचे लाडू, अगरबत्त्या घेऊन जायच्या आहेत तुम्हाला 3, अष्टगंध आणि तुपाचा दिवा, ज्यांना शक्य आहे नसेल त्यांनी तेलाचा नेला तरी चालेल. त्यानंतर तिथे जाऊन तुपाचा दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या आणि महाराजांना जे बेसन लाडू नेलेले आहेत ते तुम्ही तिथे नैवेद्याला ठेवा. त्याचबरोबर फुले वाहून घ्या, महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला स्वामींच्या केंद्रात एक मंत्र जपायचा आहे 11 वेळा दर्शन घेताना. तर तो मंत्र लक्ष देऊन ऐका. श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ. हा मंत्र या दिवशी तुम्ही जपला तर दत्तगुरू आणि स्वामी दोघांची तुमच्यावर कृपादृष्टी होईल. जे फक्त स्वामींचीच सेवा करतात, म्हणजे बघा खूप जण आत्ता नव्याने स्वामींच्या सेवेत आलेले आहेत, दत्त महाराजांच्या सेवेबद्दल त्यांना फारसं माहीत नाही. आत्ता आत्ता कुठे माहीत होत आहे की दत्त महाराजांचाच अवतार स्वामी माऊली आहेत, त्यामुळे काही सेवा करतात, काही करत नाहीत. पण दत्त गुरुपौर्णिमेला दोघांची सेवा करायची, आधी दत्त महाराजांची मग आपल्या स्वामी माऊलींची.
आता स्वामींच्या मठात किंवा दत्त मंदिरामध्ये जर पादुका असतील, बघा स्वामींच्या मठात बऱ्याचशा पादुका ठेवलेल्या असतात बाहेर, तर अवश्य या दिवशी या पादुकांना धूप, दीप, अगरबत्ती, एक पिवळं फूल, खडी साखर ठेवून तुम्हाला या पादुकांचं पूजन करायचं आहे. म्हणजेच काय होईल, तुमच्याकडून स्वामींची एक खूप खूप मोठी पूजा होईल. कारण महाराजांच्या मूर्तीच्या पूजेचं या दिवशी महत्त्व नसून महाराजांनी त्यांच्या चरणांची पूजा जो करेल त्याच्यावरती अखंड कृपा होईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे बघा खूप स्वामी भक्तांच्या घरीसुद्धा छोट्या छोट्या आता पादुका असतात, ज्यांना घ्यायच्या असतील त्यांनी जर उपलब्ध होत असतील तर गुरुपौर्णिमेला अवश्य घ्याव्या. माझीसुद्धा खूप खूप इच्छा आहे एक 4 वर्षांपासून की मला पादुका आणायच्या आहेत, पण महाराजांची जेव्हा इच्छा होईल ना तेव्हा महाराज आपोआप घरी येतील. त्यामुळे मलासुद्धा असंच वाटतं की महाराजांच्या इच्छेने सगळं काही व्हावं, आपण म्हणून काही उपयोग नाही. तर भक्त हो, अशा पद्धतीने ह्या पूजा करायच्या आहेत. आता या व्यतिरिक्त तुम्हाला अजून चांगलं काय काय कर्म करायचं आहे, या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचा एक पाठ करायचा आहे, म्हणजे एका बैठकीत एक पारायण करायचं आहे. तुम्हाला दत्तस्तुती या दिवशी 3 वेळा वाचन करायची आहे एका बैठकीत. 11 माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. 11 माळ किंवा 3 माळ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गुरुचरित्रातील 53वा अध्यायसुद्धा वाचन करायचा आहे, ज्यामुळे ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं नाही त्यांना पूर्ण पारायणाचं फळ मिळेल. आता एक लक्षात घ्या, ज्यांनी गुरुचरित्राला बसलेले आहे, ज्यांचं पारायण चालू आहे त्यांनी हा 53वा अध्याय वाचण्याची गरज नाही, पण ज्यांना करण्याची इच्छा होती झालं नाही त्यांनी ही सेवा करावी, म्हणजेच आपलं पूर्ण गुरुचरित्राचं आपल्याला फळ मिळेल. त्याचबरोबर 14वा आणि 18वा गुरुचरित्राचा अध्यायसुद्धा या दिवशी तुम्हाला वाचन करायचं आहे. ज्या ताईंना धावपळीमध्ये स्वामी चरित्र सारामृत पोथी जमत नाही किंवा कोणतीच सेवा या दिवशी जमणार नाही आहे, त्या ताईंनी 14वा अध्याय वाचन करायचाच आहे. तर बघा, ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, दिवसभरात कधीही करू शकता, पण पौर्णिमा दुपारी संपणार आहे, त्यामुळे शक्यतो दुपारपर्यंत या सेवा करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या दारामध्ये गाई येत असेल तर तिला या दिवशी घास द्या. त्यानंतर जर श्वान येत असतील म्हणजेच कुत्रे, तर या दिवशी त्या कुत्र्यांना बरेचसे जण हाड बोलतात, म्हणजे त्यांना हुसकून लावतो आपण. बघा, तुम्हा सर्वांना माहीत असेल आपण कुत्र्यांना हाड हाड म्हणून लावतो, तर त्यांना अजिबात त्या दिवशी हाड म्हणायचं नाही. असं जर केलं तर श्री गुरुदत्त महाराज तुमच्याच आयुष्यामध्ये तुमची हाडहाड निर्माण करतील, म्हणजे हाड्या हाड्या होईल तुमची. त्यासाठी या दिवशी तुम्ही कुत्रे आले तर त्यांनासुद्धा या दिवशी चपाती भाकरीचा घास द्या आणि काहीच बोलू नका. त्याचबरोबर गाईला घास चारा. जे तुमच्या दारामध्ये गरजू येतील, कोणीतरी तुमची परीक्षा घ्यायला येईल. जर खूप सेवा झाली असेल ना तर बघा महाराज कोणाच्या ना कोणाच्या रूपात येतील. जे कोणी तुम्हाला दानधर्म मागण्यासाठी येईल त्यांना तुम्ही 1-2 रुपया तरी द्या किंवा भाकरी द्या, काहीतरी द्या, त्यांना तृप्त करून पाठवा. अजिबात कोणालाच या दिवशी तुम्ही रिकाम्या हाती पाठवू नका. जे जे चांगलं करता येईल ते करायचं आहे. इतरांबद्दल वाईट बोलायचं नाही. बऱ्याचशा महिलांना सवय असते, फोन आला की आपण एकमेकांचं गॉसिप करतो, तर इथे कुठलाही वाईट कोणाबद्दल विचार मांडायचा नाही, काहीच वाईट बोलायचं नाही. शक्यतो ज्या मैत्रिणींशी आपण नेहमी असं बोलत असतो, म्हणजेच आपलं काही आपण काही लोकांना नाव ठेवत नाही, पण काही लोक असतात आपल्याला त्रास देतात आणि आपण आपल्याला त्रास झाल्यावरतीच आपल्याकडून वाईट शब्द निघतात. तर अशा व्यक्तींचं बोलणंच या दिवशी टाळा. तर तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचं आहे. म्हणजे आपल्याला गुरूंची सेवा करायची, त्यामुळे आपल्या मुखातून कोणाला वाईट जाऊ नये, म्हणजे तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. आता या दिवशी सर्वात महत्त्वाचं आपले जे गुरु असतात, आपले आई वडील यांचं पूजन करण्याचा हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आता देवांच्या बाबतीत झालं की आपले जे देवगुरू आहेत त्यांची सेवा झाल्यानंतर आपल्या आई वडिलांची, देवसुद्धा सांगतात तुमच्या आधी आई वडिलांची सेवा करा, तेच तुमचे गुरु आहेत ज्यांनी आपल्याला हे जग दाखवलं, या जगात आणलेलं आहे. ज्यांचे आईवडील जवळ आहेत किंवा ज्यांना आईवडील दोघेही आहेत, तर अशांनी आईवडिलांच्या पादुकांचं म्हणजेच पायांचं पाय धुवून पूजन केलं तर अगदी 33 कोटी देवसुद्धा तुमच्यावरती खरंच खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. आता धावपळीमध्ये ज्यांना शक्य नाही आहे तर सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत आपल्या आईवडिलांना या दिवशी नमस्कार करा. आता ज्या माझ्या ताई इथे नेहमी सेवा विचारत असतात अशा ताईंचे लहान लहान मुलं आहेत, तुम्ही तुमच्या मुलांना तुमच्या पाया पडवून घ्या, त्यांना एक सांगा, म्हणजे ते लहान आहेत त्यांना हे अजून समज नाही आहे, पण या बालवयातच काही संस्कार आपण त्यांच्यावरती रुजवावे लागतात. शाळेमध्ये सुद्धा हे सगळं सांगितलं जातं, पण आपण सुद्धा घरी प्रत्यक्षात अशा कृती त्यांच्याकडून करून घ्याव्यात. कमीत कमी त्यांना नमस्कार करायला तरी लावावं. आणि प्रत्येक आईवडील हे मुलांना आशीर्वाद देतच असतात, पाया नाही पडले तरी आशीर्वाद सोबत असतात, पण मुलांवर काही संस्कारी गोष्टी व्हायला हव्या, त्या योग्य वयात झाल्या की मग मुलांना नको त्या गोष्टी सुचत नाहीत. तर माझ्या सगळ्या ताईंनासुद्धा विनंती आहे, मुलांनासुद्धा या दिवसाचं महत्त्व पटवून द्या. आधी आईवडील त्यांचे गुरु आहेत, त्याचबरोबर शाळेतील शिक्षकांसाठी या दिवशी मुलांना एक गुलाबाचं फूल द्या. ज्यांचे मुलं म्हणजे मी माझ्या मुलांना जसं करायला लावते तेच तुम्हाला सांगत आहे. तुमचे प्रश्न असतात की ताई आमचे मुलं ऐकत नाहीत, मुलांसाठी सेवा सांगा. तर बघा, गुरुपौर्णिमेला तुम्ही मुलांनासुद्धा रविवार आहे, सुट्टी असणार आहे शाळेला, दत्त महाराजांच्या मंदिरात आणि स्वामींच्या केंद्रामध्ये आवर्जून घेऊन जा. मुलांच्या हातून देवाला एक गुलाबाचं फूल ठेवायला लावा आणि नमस्कार करायला लावा. किती अफाट अचपळ मुलं असेल तरी त्याच्या 1-2 वर्षात त्याला बदल होईल, हळूहळू ते शांत होईल. तुमचं ऐकत नसेल तर 1 वर्षाने तुमचं ऐकेल. हे सगळे दत्त महाराजांचे चमत्कार आहेत, मी अनुभवलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा अनुभवावे म्हणून सांगत आहे. तर मुलांकडून अशा पद्धतीने तुम्ही सेवा करून घ्या आणि आता जास्तीत जास्त तुम्हाला चांगलेच कर्म या दिवशी करायचे आहेत. तर भक्त हो, या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याबद्दल जाणून घेऊया. तर सर्वात आधी या दिवशी घरामध्ये मांसाहार बनवायचा नाही. जरी तुम्ही खात नसाल आणि कोणाला खायचा असेल तरीसुद्धा या दिवशी अजिबात करू नका. त्यानंतर शनिवारी आणि रविवारी 2 दिवस पौर्णिमा असल्यामुळे ब्रह्मचर्याचे कडकडीत पालन करा. त्यानंतर या दिवशी केस कापू नका, नखे काढू नका. महिलांनी पौर्णिमा आहे तर मग आपण डोक्यावरून पाणी घेतो, तर शक्यतो शनिवारीच केस धुवून घ्या. रविवारी जर एखाद्या महिलेचा 5वा दिवस येत असेल, केस धुवायचे असतील तर या दिवशी हळद आणि थोडंसं मीठ टाकूनच केस धुवून घ्या. पुरुषांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घालूनच आंघोळ करा, कारण पुरुषांना सवय असते डोक्यावरून पाणी घेण्याची, त्यामुळे हा एक नियम पाळून तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. फक्त या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. आणि आधीसुद्धा मी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसं की कुत्र्याला हाड म्हणू नका, त्याला भाकरीच टाकून त्याला तृप्त करा, त्या दिवशी श्वान बोला. आणि गाईलासुद्धा तुम्हाला दारातून बिना घास खाऊ घालल्याचं जाऊ द्यायचं नाही आहे. तर असे हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, फक्त हे एवढेच नियम पाळा. बाकी पूजा घरी कशी करावी हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांना पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवरील नवनवीन स्वामी संदेश ऐकायला आणि पाहायला मिळतील. आजची गुरुसेवा श्री गुरुदत्तांचरणी आणि श्री सद्गुरू स्वामी महाराजांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.